नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेटवत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 30 सप्टेंबर 2024, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. कांद्यांची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलटी कांद्यासाठी साधारणतः 28 रुपयापासून ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी उच्चांकी दर जे आहे ते 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी आज पाहायला मिळते. क्वालिटी बरोबर आवकही मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर कांद्याचे दर जे आहे ते आज पुन्हा एकदा 2 रुपयांनी कमी झालेले पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापासून कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर जुन्या कांद्याला मागणी बाजारामध्ये चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. त्याचबरोबर जुन्या क्वालिटी जुना कांदा जो आहे तो बाजारामध्ये पाहायला मिळतो. तो क्वालिटीनुसार जुन्या कांद्यासाठी मागणी पण भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर जुन्या कांद्याचे दर जे आहे ते उच्चांकी 40 रुपयापर्यंत पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, तर लहान साईजमध्ये कांदा जो पाहायला मिळते साधारणतः 25 रुपयापासून कांद्याचे दर जे आहे ते पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते कांद्याचे कमी होताना पाहायला मिळतात. तर बदल्या मालासाठी साधारणतः 20 रुपयापासून कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते कांद्याचे जुन्या कांद्याचे दर जे आहे देखील कमी झालेले पाहायला मिळतात. तर नवीन कांद्याची क्वालिटी पाहू शकता, तर गोल्ड लहान साईजमध्ये चिंगळी कांदा नवीन कांदा पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते कमीत कमी हलक्या क्वालिटीमध्ये बादल्या मालासाठी 10 रुपयापासून दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते नवीन कांद्यासाठी देखील उतरलेले पाहायला मिळतात. तर कांद्याची आवक भरपूर आहे, त्याचबरोबर कांद्याचे दर जे आहे ते कमी कमी होत असताना पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर जुन्या कांद्याच्या दरामध्ये आज पुन्हा एकदा घसरण 2 रुपयाची झालेली पाहायला मिळते. तर नवीन कांद्याची क्वालिटीनुसार दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 ते 32 रुपयापर्यंत मोठ्या साईजच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते <clears throat> थोडेसे कमी पाहायला मिळतात. तर जुन्या कांद्याला दर जे आहे ते उच्चांकी दर 40 रुपयापर्यंत पाहायला मिळते. आवक जी आहे ते आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये तर पाहायला मिळते. तर साधारणतः बदल्या मालासाठी जुन्या कांद्यासाठी 20 रुपयापासून दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वेगवेगळे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये गोल्टी कांद्याचे साठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर गोल्टी कांद्यासाठी दर जे आहे ते देखील कमी पाहायला मिळतं. तर आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दर जे आहे ते आपल्याला उतरलेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर मार्केटमध्ये नवीन कांद्याची आवकही होताना पाहायला मिळते. तर दर जे आहे ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी 40 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील.